नमस्कार मित्रांनो, मी सुहानी आणि तुम्हा सर्वांचं एस क्लास एज्युकेशनमध्ये मनापासून स्वागत आहे. आपण एखाद्या विषयामध्ये प्रावीण्य कसं मिळवू शकतो? प्रावीण्य म्हणजे काय, तर आपण एखाद्या विषयामधले एक्सपर्ट कसे बनू शकतो? आता हे जे प्रवीण होणं आहे ते नेमकं कसं होता येतं किंवा प्रवीण होणं म्हणजे नेमकं काय? तर प्रावीण्य म्हणजे एखाद्या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवणं, आउट ऑफ स्कोअर करणं, याला आपण प्रावीण्य नाही म्हणत. तर त्या विषयाबद्दल सखोल ज्ञान असणं, ते विषय समजून घेण्याची आपली आवड असणं, याला आपण म्हणतो प्रावीण्य असणं. आता हे प्रावीण्य कसं मिळवायचं, म्हणजेच एखाद्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट कसं व्हायचं आणि ते करायचं असेल तर त्यासाठी काय काय स्टेप्स आहेत, काय काय मुद्दे आहेत, हे सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे मनाची तयारी करायची. म्हणजे नेमकं काय करायचं, तर तुम्हाला मी एक छोटीशी स्टोरी सांगते. बघा हा, तुमच्यासारखाच एक विद्यार्थी होता, त्याचं नाव होतं विक्रम. खरं तर त्याला कुठलीही गोष्ट करायला खूप आवडायची, पण त्यातले त्यातही त्याची गणितामध्ये खूप जास्त रुची होती. त्याला प्रचंड आवडायचं गणित शिकायला. पण काय व्हायचं माहिती आहे का, त्याने कितीही प्रयत्न केला किंवा कितीही अभ्यास केला तरी पण त्याला गणितामध्ये आउट ऑफ मार्क्स किंवा चांगले मार्क्स कधीच मिळायचे नाहीत. मग त्याचं असं व्हायचं की मी इतकं गणिताचा अभ्यास करतो, इतका सराव करतो, तरी पण कसं काय मला यश मिळत नाही. तर याच्यामागचं कारण असं आहे की आपण आपल्यामध्ये काहीतरी बदल करायचे असतात. काय बदल करायचे असतात, तर फक्त वरच्यावर अभ्यास करून उपयोग नाही, तर सखोल अभ्यास केला पाहिजे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा सखोल अभ्यास करतो, त्याच्यामधल्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, हे कसं घडलं, ते कसं घडलं, हे जेव्हा आपण जाणून घेतो किंवा एखादं गणिताचं एक्झाम्पल आहे त्याच्यामध्ये हाच फॉर्म्युला का वापरायचा किंवा आपण हे अशाच पद्धतीने का सॉल्व करतोय, असे प्रश्न जेव्हा आपल्याला पडतील ना, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने अभ्यास करतोय. फक्त पुस्तकामध्ये ही मेथड दिली आहे म्हणून त्याने सॉल्व करणं किंवा इनफॅक्ट गणित रट्टा वगैरे मारणं, याच्यामुळे कधीच आपल्याला गणितामध्ये चांगले मार्क्स नाही मिळणार. हां, सेम गणित आलं तर नक्कीच मिळू शकतात, पण प्रत्येक विषयामध्ये किंवा प्रत्येक परीक्षेमध्ये तेच सेम एक्झाम्पल येईल असं काही कंपल्शन आहे का, तर नाही. आयुष्यामध्ये पण रोजचा दिवस नवीन असतो, काल जे घडलं तेच आज घडेल का, तर नाही. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक दिवशी नवीन काहीतरी करायचं असतं किंवा प्रत्येक दिवस हा नव्याने जगायचा असतो. आणि मग त्यासाठी काय महत्त्वाचं असतं, तर कालचा अनुभव, पण त्यासोबतच नवीन ज्या काही गोष्टी घडतील त्या सगळ्या त्या त्या पद्धतीने सोडवण्याची आपली जिद्द, आपली चिकाटी, आपली मेहनत महत्त्वाची असते. मग तोच बदल जो आहे तर तो विक्रमने करायला सुरुवात केली आणि त्याने आता एक छान असा एक स्वतःची मानसिक तयारी केली की मी गणितामध्ये खूप चांगला स्कोअर करू शकतो, मी गणित खूप चांगल्या पद्धतीने समजून घेऊन आता अभ्यास करणार आहे, ही त्याने मानसिकता तयार केली. म्हणजे याचा अर्थ जेव्हा तुम्हाला कुठलीही नवीन गोष्ट शिकायची आहे किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये प्रावीण्य मिळवायचं आहे, तेव्हा आधी स्वतःमध्ये तो कॉन्फिडन्स आणा की हो मी हे करू शकते किंवा हो मी हे करू शकतो. कारण तुम्हाला माहिती आहे की जगात असं काहीच अशक्य नाही आहे जे कोणी नाही करू शकत. प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट करू शकतो, जे जे त्याला करायचं आहे ते सारं काही तो करू शकतो.
मग आता मानसिक तयारीमध्ये काय करायचं आहे की स्वतःला सतत सांगायचं आहे की मी ही गोष्ट करणार आहे किंवा मला ही गोष्ट करता येणारच आहे, ती कशी शिकायची, काय शिकायची, या सगळ्याचे मार्ग मग आपोआप खुले होतात एकदा का मानसिक तयारी झाली की. मग त्यानंतर काय करायला सुरुवात केली विक्रमने प्लॅनिंग करायला सुरुवात केली. टाईमटेबल आखलं की मी रोज एवढे एवढे प्रश्न सोडवणार आहे आणि सोडवत असताना आपण त्याच्या मागचा अभ्यास करणार आहे, नक्की ते का सोडवायचे, कसे सोडवायचे किंवा ते सोडवताना काय पॅटर्न फॉलो केला पाहिजे, कुठला फॉर्म्युला आपण का वापरतोय, या सगळ्या गोष्टींचा त्याने अभ्यास केला, सखोल अभ्यास केला आणि मग त्याने प्लॅनिंग करायला सुरुवात केली की एवढा वेळ मी गणिताला देणार आहे, अशा पद्धतीने मी अभ्यास करणार आहे, मी एवढे एवढे एक्झाम्पल्सला एवढा वेळ देऊन करणार आहे. तर तुम्हाला जी कुठली नवीन गोष्ट शिकायची आहे त्यासाठी प्लॅनिंग करणं, टॉपिक्स ठरवणं, एक पाथवे तयार करणं खूप महत्त्वाचं आहे की आत्ता काय शिकायचं, मग काय शिकायचं, टप्पे ठरवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय तुम्ही ती गोष्ट नाही करू शकत. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला गिटार शिकायचं आहे किंवा तुम्हाला पियानो शिकायचं आहे, हार्मोनियम शिकायचं आहे, काहीतरी शिकायचं आहे, पण त्यासाठी तुमच्याकडे हार्मोनियम नाही आहे. ठीक आहे, आजकाल तुम्ही ऑनलाईन सगळं काही करू शकता. जोपर्यंत तुम्हाला थोड्याशा बेसिक गोष्टी येत नाहीत हार्मोनियमच्या, तुम्हाला त्याच्यामध्ये आवड असेल, पण असं होतं ना कधी कधी 4-4 दिवस आपण करतो आणि परत विसरून जातो. सो 4 दिवस, नव्याचे 9 दिवस, <laughs> नव्याचे 9 दिवस याप्रमाणे ते आपलं स्किल असतं. तर मग घरी हार्मोनियम आणून पडू नये किंवा पैसे वेस्ट जाऊ नयेत यासाठी काय करा की आधी मोबाईलवरती प्रॅक्टिस करा, 4-5 दिवस जमतंय का ते बघा आणि मग आपण ती गोष्ट विकत घेऊया. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जे शिकायचं आहे त्यासाठी आधी एक पाथवे तयार करा की कसं शिकायचं आहे, काय शिकायचं आहे, सुरुवात कुठून करायची आहे, कुठून शिकायचं आहे, असं प्लॅनिंग करा आणि मग तुम्हाला ती गोष्ट करायला अजून उत्साह येईल आणि एक प्लॅनिंग असेल तर तुम्हाला कळेल पण की कुठपर्यंत कधीपर्यंत हे होणार आहे. त्यानंतर वेळेचे व्यवस्थापन करायचं आहे, योग्य वेळ ठरवायची आहे, कारण अर्थात तुमच्याकडे वेगळा असा अभ्यास पण असणार आहे तुमचा शाळेचा, कॉलेजचा, आणि त्यासोबतच तुम्हाला हे जे एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज आहेत त्या पण करायच्या आहेत. मग काय करायचं आहे की त्यासाठी तुम्हाला टाईम मॅनेजमेंट करायचं आहे की एवढा वेळ मी हे करणार आहे, तेवढा वेळ मी त्याला देणार आहे वगैरे. अशा पद्धतीने योग्य वेळ ठरवलं तर तुम्हाला असं वाटणारही नाही की मी याला वेळ देते जास्त किंवा त्याला वेळ देता येत नाही वगैरे, असं पण होणार नाही. आफ्टर that next आहे की एक कुठल्याही, आता मी या ठिकाणी गणिताचं उदाहरण घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये एक पद्धत काय आहे गणित शिकायची. सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याकडे प्रॉब्लेम आलेला असतो, तो आपण समजून घेतो. तो समजून घेतल्यानंतर मग आपल्याला कळतं की याच्यामध्ये काय काय कॉन्सेप्ट्स वापरल्या गेलेल्या आहेत, त्या तुमच्या क्लिअर असल्या पाहिजेत. मग कळतं की कुठला फॉर्म्युला वापरायचा आहे, तो कसा डिराईव्ह झाला, तो क्लिअर असला पाहिजे. मग कुठल्या व्हॅल्यूज कुठे टाकायच्या आहेत हे आपल्याला कळतं. मग आपण ते सिस्टमॅटिकली सॉल्व करतो आणि मग आपल्याला आन्सर मिळतं. हे झालं गणिताबद्दलचं. हे जर इतर कुठल्या विषयामधलं असेल तर त्याच्या नोट्स बनवणं किंवा त्याचं डायग्राम्स बनवणं, हे सगळं करून आपण त्या अभ्यासामध्ये प्रावीण्य मिळवू शकतो. गणितासाठी असेल तर तुम्हाला फ्लोचार्ट्स वगैरे बनवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्याचा अभ्यास करण्याची योग्य पद्धत शोधायची आहे, जे की तुम्हाला करणं इझी असेल किंवा तुमच्याकडून ती घडणं इझी असेल, जेणेकरून तुम्हाला तो अभ्यास करताना किंवा ती गोष्ट करताना शिकताना बोरिंग अजिबात वाटणार नाही. जर तुम्ही गिटार, पियानो वगैरे काही शिकताय तर त्याच्या नोट्स लिहून ठेवण्यासाठी तुमच्याकडे एखादं बुक असावं, त्याच्यासाठी तुम्ही छान डायग्राम वगैरे काढून लिहून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये बोर होणार नाही किंवा ते इंटरेस्टिंग वाटेल आणि मग ते तुम्ही समजून घेऊ शकता की हे असंच का करायचं आहे, ते तसंच का करायचं आहे. प्रश्न विचारा. आत्ता तर तुमच्याकडे सगळे रिसोर्सेस अवेलेबल आहेत. ChatGPTला विचारा हे कसं करायचं, तो पण नक्कीच सांगतो तुम्हाला, किंवा इतर गुगलमध्ये टाईप करा, यूट्यूबवरती टाईप करा, सगळं सगळं अवेलेबल आहे. नेक्स्ट आहे की स्वतःला आव्हानं द्यायची आहेत. याचा अर्थ असा की स्वतःला चॅलेंज द्या की आज मी एवढं कंप्लीट करणारच, आज मी ते पूर्ण करणारच किंवा आज मी हे शिकणारच, हे तुम्ही स्वतःला सांगा. आणि प्लीज काहीही झालं तरी कधी स्वतःचा विश्वास मोडू नका किंवा जे तुम्ही चॅलेंज स्वतःला केलं आहे ते कधीच मोडू देऊ नका, कारण एकदा स्वतःवरचा विश्वास गेला की कमवायला प्रचंड वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्ही एक छोटंसं टार्गेट घ्या, पण ते पूर्ण करा आज झोपायच्या आधी, काही पण झालं तरी पण. तुम्हाला फक्त आज 10 पानं वाचायची आहेत, कुठल्याही पुस्तकामधली, पेपरची वाचा, कशाची पण वाचा, 10 पानं वाचायची आहेत तर ती वाचायचीच आहेत, मग ती वाचूनच तुम्ही झोपणार, भले रात्री किती पण लेट होऊ द्या. सो जेव्हा तुम्ही स्वतःला अशा कमिटमेंट्स देता ना, याच्याने खूप छान सवय लागते. नेक्स्ट टाईम पण तुम्हाला जेव्हा अभ्यास करायचा असेल तेव्हा तुम्ही स्वतःला सांगा की ही 5 गणितं झाल्याशिवाय मी उठणार नाही किंवा ही 2 गणितं झाल्याशिवाय मी मोबाईलला हातच नाही लावणार. ठीक आहे, तर असं जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला सवय लागेल की तेवढं काहीतरी पूर्ण करायचं आहे, काहीतरी अचीव्ह करायचं आहे. आणि एकदा का काहीतरी अचीव्ह करायची सवय लागली आणि त्याचे रिझल्ट्स जर तुम्हाला दिसू लागले की नेक्स्ट टाईम तुम्ही बरोबर ती गोष्ट करणारच. ठीक आहे, तर त्याच्यामुळे स्वतःला आव्हान देणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुमचं मन म्हणते की नाही करायचं तेव्हा त्याला सांग की बाळा 5 मिनटं करूया आपण, मग पुढे बघूया. ठीक आहे, सो बेसिकली अशा पद्धतीने तुमच्या मनाला वेडं बनवणं खूप महत्त्वाचं आहे. पुनरावलोकन करायचं आहे म्हणजेच काय, एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही करताय तेव्हा ती बरोबर करत आहात का किंवा त्याच्यामधून काही चुकतंय का वगैरे, हे सगळं बघणं पण महत्त्वाचं आहे. फक्त ते करत राहणं गरजेचं नाही, तर ते बघायचं पण आहे. त्यानंतर नेक्स्ट असं आहे की वाढीची वृत्ती असली पाहिजे. म्हणजेच काय, तर चुका होत राहणार तुमच्याकडून नवीन गोष्ट शिकताना किंवा काही पण नवीन करत असताना चुका होत राहणार. तर त्याच्यामुळे घाबरून नाही जायचं की हे चुकलं आता मला करायचंच नाही आहे, किंवा फ्रस्ट्रेट नाही व्हायचं, इरिटेट नाही व्हायचं. तर त्यातून शिकायचं की आत्ता चूक झाली ठीक आहे, नेक्स्ट टाईम नाही होणार, it's okay. So जेव्हा तुम्ही एखादी नवीन गोष्ट शिकता किंवा कुठलीही नवीन गोष्ट करणार आहात तेव्हा ॲज अ बिगिनर म्हणून स्वतःला ट्रीट करा. लगेच तुम्हाला पहिल्याच दिवशी हातात पियानो आल्यानंतर सगळी गाणी वाजवता नाही येणार. इनिशियली तुम्हाला नोट्स फिगर आउट करावे लागतील, कॉर्ड्स फिगर आउट करावे लागतील, सारेगम शिकावे लागणार आहे इनिशियली तुम्हाला. सो बिगिनरमध्ये आहात, चुका करायच्या आहेत, भरपूर चुका करायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर एक्सपर्ट लेवलवरती पोहोचता येईल. सो जर तुम्हाला एक्सपर्टाईज मिळवायची असेल कशामध्ये, तर चुका करणं पण त्यातून शिकणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच स्वतःला चॅलेंज करणं महत्त्वाचं आहे. तुमच्यामध्ये एक मेंटॅलिटी असली पाहिजे की काही पण झालं तर मी हे करणार किंवा मला हे जमणारच आहे. तर असं जर असेल तर नक्कीच तुम्ही जे काही तुम्हाला हवं आहे ते सारं काही अचीव्ह करू शकता.
आणि अशा पद्धतीने thank you so much for watching this video. I hope की तुम्हाला मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या नक्कीच उपयोगी पडतील आणि या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही नवीन नवीन गोष्टी शिकू शकता, नवीन हॉबीज डिस्कवर करू शकता. बऱ्याचशा आता तुम्हाला सुट्टी आहेत सध्या, 12वीची आणि 10वी दोन्हीची परीक्षा झालेली आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे वेळ शिल्लक आहे, तर नवीन नवीन गोष्टी ट्राय करा, नवीन नवीन गोष्टी शिकून बघा, अशा पद्धतीने स्वतःला वेळ देऊन बघा, जेणेकरून तुमच्या स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये अजून चांगली ग्रोथ होईल, डेव्हलपमेंट होईल आणि छान एक काय म्हणूया आपण त्याला अष्टपैलू व्यक्तिमत्व वगैरे तुम्ही बनण्याच्या मार्गावरती जाल. So thank you so much for watching this video and see in the next video. Bye bye.